हडपसर भागातील एका सोसायटीतील फ्लॅटमध्ये तब्बल 300 मांजरी पाळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याबाबत सोसायटीतील नागरिकांनी पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर हडपसर पोलीस आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांनी संबंधित फ्लॅटवर छापा टाकला. मांजरांच्या विष्ठाची प्रचंड दुर्गंधी पसरल्यानं फ्लॅटधारकाला 48 तासात या मांजरी दुसरीकडे हलवून त्यांची योग्य देखभाल करण्याच्या सूचना दिल्याची माहिती पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिली. हडपसर ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले यांनी सांगितले की हडपसरमधील मार्वल बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये रिंकू भारद्वाज आणि रितुन भारद्वाज यांनी घरात मांजरी पाळल्याची आणि त्यामुळे होणाऱ्या दुर्गंधीचा त्रास होत असल्याची तक्रार पोलिसांकडे आली. त्यानुसार पशुवैद्यकीय विभागाचे अधिकारी आणि महिला पोलीस यांनी जाऊन पाहणी केली. 3.5 BHK फ्लॅटमध्ये 300पेक्षा जास्त मांजरी होत्या. फ्लॅटमध्ये रिंकू भारद्वाज आणि 4 महिला कर्मचारी होत्या. मांजरींचे रेबीज लसीकरण तसेच नसबंदी केली नव्हती. काही मांजरी गर्भवती आणि काही मांजरींना पिल्ले झाली आहेत. त्याचे कोणत्याही प्रकारचे वैद्यकीय रेकॉर्ड ठेवलेले नव्हते.